नमस्कार मित्रांनो, चला तर बघूया आजच्या भागामध्ये आपण अ, साध्या भूतकाळामध्ये आपण एकाच वाक्यापासून अनेक वाक्य इंग्लिशमध्ये कसं बोलू शकतो. बघा, या ठिकाणी मी खेळायला गेलो, I went to play. तर साध्या भूतकाळामध्ये रचना कशी असते? Subject plus V two plus object. तर आय हा सब्जेक्ट झाला, क्रियापदाचं दुसरं रूप गोचं दुसरं रूप वेंट आहे म्हणून हे व्ही टू आहे. आणि ऑब्जेक्ट तर कुठे क्रिया कशी घडली, कोणावर घडली ते ऑब्जेक्टमध्ये आपण सांगत असतो, अदर वर्ड्समध्ये सांगत असतो. So I went to play. त्याच्यानंतर मी खेळायला नाही गेलो, I did not go to play. आता या ठिकाणी did not go का आला? कारण भूतकाळामध्ये आपण क्रियापदाचं दुसरं रूप वापरतो, जसं की इथं वापरले. मी इथं वेंटच्या ऐवजी गो का वापरला? तर या ठिकाणी डीड आलेला आहे, सहाय्यक क्रियापद. डीड हा स्वतः पास्ट टेन्स आहे. सो I did not, आता सहाय्य घेतले आहे, त्याच्यामुळे हा या ठिकाणी काय येणार आहे? व्ही वनच येणार आहे. So I did not go to play. तर बघा, या ठिकाणी आयपासून ह्याच वाक्याचे आपण पाच वाक्य कसे बनवलेत. तर तिसरं वाक्य आहे, आपण वन एटी थ्रीचं वाक्य बघतोय. आजच्या भागात आपण ही चाळीस वाक्य बघणार आहेत, अतिशय महत्त्वाचे, जे आपण रोज बोलत असतो. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. मी खेळायला गेलो का? आता याचं उत्तर यस किंवा नाही येणार आहे, म्हणून याला डीडने सुरुवात करायची असते. Did I go, did I go to play? बघा, did I go to play. आणि मी खेळायला का गेलो? पुढचा प्रश्न आहे, मी खेळायला का गेलो? तर मी खेळायला का गेलो हा का मध्ये आला आणि गेलो शेवटी झाला. बघा, यांची अदलाबदल झालेली. मग त्यावेळेला आपल्याला कासाठी आपण व्हायने प्रश्न विचारायचे आहे आणि हे वाक्य जसंच्या तसं पुढे बोलायचं आहे. Why did I go to play? फक्त did I go to play जर ब- बोललं वरचं वाक्य, तर त्याचा अर्थ होतो मी खेळायला गेलो का? त्याचं उत्तर आपल्याला हो किंवा नाही द्यायचं आहे. पण जर कारण विचारायचं असेल किंवा मी खेळायला का गेलो, तर so why did I go to play. तर ह्या पद्धतीने आपण हे वाक्य बघा, I go to play हे पहिलंच वाक्य आहे, जसं की I went to play आहे. I go to play हे सिम्पल प्रेझेंटचं वाक्य झालं. याचं सिम्पल पास्टचं वाक्य I went to play. त्याच्यानंतर आपण केलं I did not go to play. मी खेळायला गेलो, मी खेळायला नाही गेलो. I went to play, I did not go to play, did I go to play, why did I go to play. आता मी खेळायला कुठे गेलो, तर व्हायच्या जागी फक्त आपण व्हेअर टाकायचं आहे. मी खेळायला कुठे गेलो, तर where did I go to play, where did I go to play. तर अशा पद्धतीने मित्रांनो आयपासून आपण बघितले पाच वाक्य. तर आता क्रि क्रियापद पण आपण बदलूया आणि कर्ता पण बदलूया. जसं की आता पुढचं वाक्य आहे आम्ही, याच्यामध्ये कर्ता आहे आम्ही. सो आम्ही त्याला मदत केली. आता we helped हिम, मदत केली म्हणून हेल्प्ड घेतलं, त्यालासाठी आपण हिम घेतलं आणि आम्हीसाठी घेतलं आपण we. So we helped him. पुढचं वाक्य, आता हाच सिक्वेन्स आपल्याला म- पहिलं वाक्य नॉर्मल आहे, त्याला नंतर निगेटिव्ह टाकायचं आहे, नंतर त्याला व्हर्बल करायचं आहे, नंतर डब्ल्यू एच क्वेश्चन करायचं आहे. पाच पाच वाक्य आपण प्रत्येक क्रियापदाचे आणि प्रत्येक कर्त्याचे बनवून बघूया. <clears throat> सो आम्ही त्याला मदत नाही केली, We did not help him. आम्ही त्याला मदत केली, We helped him. आम्ही त्याला मदत नाही केली, We did not help him. आता did not घेतल्या डीड घेतल्यानंतर इथं क्रियापदाचं पहिलंच रूप येणार, हे प्रत्येक ठिकाणी आपण लक्षात घेऊया. त्याच्यानंतर आम्ही त्याला मदत केली का? Did we help him? जसं की did I go to play आलं, तसं इथं सुद्धा did we help him. तर डीडने प्रश्नाची सुरुवात झाली म्हणून इथं हेल्पचं क्रियापदाचं पहिलं रूप येणार आहे. चला बघूया पुढचं वाक्य. पुढचं वाक्य आहे मित्रांनो, आम्ही त्याला मदत का केली? सो याला येणार आहे why did we help him आणि प्रश्नचिन्ह. Why did we help him? आपण त्याला मदत का केली किंवा आम्ही त्याला मदत का केली? आता आम्ही त्याला मदत केव्हा केली? आता व्हायच्या ऐवजी आपल्याला दुसरा शब्द घ्यायचा आहे, डब्ल्यू एच वर्ड. केव्हासाठी, केव्हासाठी कुठला शब्द घेत असतो आपण मित्रांनो? तर केव्हासाठी व्हेन. जेव्हा वेळ काळ विचारायचा असतो तेव्हा when which व्हेनने प्रश्न विचारतो. मग when did we help him? When did we help him? तर बघा मित्रांनो, आपण कर्ता बदलला, वी, आणि क्रियापद पण बदललं, जसं की हेल्प म्हणजे मदत करणे. आधीच्या वाक्यामध्ये आपण आय कर्ता घेतला होता आणि गो हे क्रियापद घेतलं होतं. तर आता आपण कर्ता परत बदलूया, I, V नंतर यू. तुम्ही हा सिक्वेन्स पाठ करायचा आहे मित्रांनो, I, we, you, they, he, she, it, name. हे जे हा जो सिक्वेन्स आहे कर्त्याचा तो पाठ करून ठेवा, म्हणजे आपल्याला वाक्य बोलताना त्याची मदत होईल. सो तू मला विचारले, बघा तू मला विचारले, विचारण्यासाठी आस्क्ड हे वर्ब असतं. So you asked me, you asked me. तू मला नाही विचारले, you did not ask me. पुन्हा आला बघा did, you did not ask, आणि इथं व्ही वन येणार आहे हे पण लक्षात ठेवा मित्रांनो. You did not asked, you did not ask me. आणि पहिल्या वाक्यामध्ये you asked me, याला आस्क्ड म्हणायचं नाही आहे, आस्क्ड म्हणायचं आहे. ठीक आहे. तू मला विचारले का, तर याला सुद्धा आपण did you ask me असा प्रश्न विचारूया. Did, did you ask me. इथं व्ही टू निघून जातो, व्ही वन येतो, कारण डीड हा पास्ट टेन्स आहे. पुढे तू मला का विचारले, तर मित्रांनो ह्यामध्ये काय होतंय बघा की इथंच आहे बघा, विचारले का आणि का विचारले हे प्रत्येक ठिकाणी आहे. जसं की गेला का आणि का गेला अलग अलग आहे नाही का, अर्थ अलग होऊन जातो. तू मला का विचारले, आता हेच वाक्य, हे वाक्य आपण आधी घेण्याचा उद्देश आहे की याला आपण व्हाय, व्हाय टाकायचा अगोदर. का विचारले म्हणजे व्हायनेच प्रश्न विचार, why did you ask me, why did you ask me, why did you ask me. तू मला कधी विचारलं, व्हायच्या ऐवजी when, when did you ask me.
When did you ask me प्रश्नचिन्ह. तर बघा मित्रांनो, आपण यू हा कर्ता घेतलाय आणि विचारले हे क्रियापद घेतलंय, ज्याला आस्क आपण म्हणतो इंग्लिशमध्ये, आणि त्याचे पाच वाक्य बनवले simple past tense. Simple past tense. तर ही अशी रचना आहे, तुमच्या लक्षात आली असेल. चला आता आपण पुढचं वर्ब घेऊया. यूच आहे पण आपण त्याला आदरार्थी तुम्ही म्हणतो किंवा अनेक वचनामध्ये तुम्ही म्हणतो. तर बघा ते वाक्य कसं बनेल, तुम्ही माझ्याशी बोललात. आता बोलण्यासाठी या ठिकाणी टॉक हे घेतो आपण वर्ब. सो तुम्ही माझ्याशी बोललात म्हणजे यू. बघा मराठीमध्ये आपण तू म्हटलं तरी यू येतं आणि मराठीमध्ये तुम्ही म्हटलं तरी इंग्लिशमध्ये यूच येतं. सो you talked, इथं ई डी लागलेलं आहे, पास्ट टेन्स आहे. So you talked, you talk to me, you तुम्ही माझ्याशी बोललात. So you talk to me किंवा तुम्ही मला बोललात, you talk to me असंच येणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. पुढचं वाक्य बघूया आपण, तुम्ही माझ्याशी नाही बोललात. तर हे वाक्य did not टाकावं लागेल आपण, तुम्हाला लक्षात आलं असेल. यू नंतर आपण लगेच did not घेतोय. सो you did not, आता इथं टॉक घ्यायचं आहे, ईडी लावायचा नाही. You did not talk to me, तुम्ही माझ्याशी नाही बोललात. तुम्ही माझ्याशी बोललात का? बघा तुम्ही माझ्याशी बोललात का, did you, did you talk to me, did you talk to me. तुम्ही माझ्याशी का बोललात? बघा मित्रांनो इथं क्रॉस, बोललात का आणि का बोललात. सो तुम्ही माझ्याशी का बोललात, तुमच्या लक्षात आलं असेल हेच वाक्य, पण अगोदर काय जोडायचं, why, why did you talk to me. आता इथं टॉकला भूतकाळी करायची गरज नाही, कारण डीड हा ऑलरेडी सांगतोय की तुम्ही माझ्याशी बोललात, पण का बोललात. सो why did you, बोललात, बोलाल नाही, बोलत आहेत नाही, तर बोललात. बोललात म्हणजे काय, तर या ठिकाणी डीड. तुम्ही माझ्याशी काय बोललात, पुन्हा आता तेच आहे, याच्याऐवजी व्हॉट टाकायचं आहे, काय, कायच्या ऐवजी, काच्या ऐवजी काय. So what, what did, what did you talk to me, what did you talk to me. एक minute, what did you talk to me. बघा अशा पद्धतीचं ते वाक्य आहे मित्रांनो, what did you talk to me. तर अशा पद्धतीने यूचे आपण पुन्हा पाच वाक्य बघितले. कर्ता यू घेतला, क्रियापद घेतलं टॉक. तुम्हाला प्रत्येक वाक्यामध्ये कर्ता आणि क्रियापद ओळखता आलं पाहिजे, समजलं पाहिजे, ठरवता आलं पाहिजे बोलताना. त्याच्यामुळे आपण मित्रांनो ह्या पद्धतीचे वाक्य घेत आहोत आणि ते सिक्वेन्सनुसार घेत आहोत. आणि सिक्वेन्सनुसार घेतल्यामुळे काय होतं तर लक्षात ठेवायला सोपं जातं, दुसरं काही नाही. चला बघूया आपण आता त्यांनी, तर दे हा कर्ता येणार आणि सांगितले. सांगितले म्हणजे काय, सेड किंवा टोल्ड. आपण म्हणण्यासाठी सेड घेतो आणि सांगितलेसाठी आपण टोल्ड घेतो. तर टेल म्हणजे सांगणे. तर बघूया आपण याचं वाक्य, याचे सुद्धा आपल्याला पाच वाक्य करायचे आहेत. त्यांनी आम्हाला सांगितले, so they told us. They told us. Us म्हणजे आम्हाला, सांगितले म्हणजे टोल्ड आणि त्यांनी म्हणजे दे. त्यांनी आम्हाला नाही सांगितले. आता did not तर येणारच आहे मित्रांनो. आपण प्रत्येक वाक्यामध्ये घेतोय. पहिलं वाक्य नॉर्मल घेतोय, दुसरं वाक्य निगेटिव्ह घेतोय, अर्थ बदल नाही का. त्यांनी आम्हाला नाही सांगितले, सो they did not. आता टोल्डच्या ऐवजी काय येणार इथं, टेल येणार. They did not tell us. त्यांनी आम्हाला नाही सांगितले. They did not tell us. इथं व्ही टू आहे, इथं व्ही वन आहे, कारण हा भूतकाळी आहे. त्यांनी त्यांनी आम्हाला सांगितले का, त्यांनी आम्हाला सांगितले का, कधी कधी आपण असं म्हणतो. So did did they did they tell us, did they tell us. त्याच्यानंतर पुढचं वाक्य, त्यांनी आम्हाला काय सांगितले. बघा मित्रांनो, आता मी सांगितलं की हे वाक्य जसंच्या तसं इथं आणि कायच्या ऐवजी आपण काय घेणार, व्हॉट. इंग्लिशमध्ये त्याच्यासाठी काय घेणार, व्हॉट घेणार आपण. सो त्यांनी आम्हाला काय सांगितले, what did they tell us. What what did they tell us. त्यांनी आम्हाला काय सांगितले, what did they tell us. तर इथपर्यंत येणं महत्त्वाचं आहे. मग इथपर्यंत येणं यायचं असेल तर हे येणं महत्त्वाचं आहे, हे यायचं असेल तर हे माहिती पाहिजे, हे माहिती पाहिजे असेल तर subject plus V two plus object plus other words O W हे लक्षात आपल्याला ठेवायला पाहिजे. आणि हे काय आहे तर सिम्पल पास्ट. आजचे वाक्य जे आपण बघतोय चाळीस वाक्य आहेत आजच्या व्हिडिओमध्ये, हे सगळे सिम्पल पास्टचे आहेत. आणि प्रत्येक ठिकाणी आपण I, we, you, they, he, she आणि नेम नावापासून पण वाक्याच्या कर्त्याची सुरुवात होते. तर आत्ता आपण बघतोय दे हा कर्ता चालू आहे. चला आपण आता पुढचं वाक्य बघूया, पण याच्यातलं एक पाचवं वाक्य बाकी आहे. त्यांनी आपल्याला काय सांगितले, what did they tell us. पुढचं वाक्य बघूया. तर पुढचं वाक्य आहे, त्यांनी आपल्याला का सांगितले, त्यांनी आपल्याला का सांगितले, दुसऱ्याला का नाही सांगितलं. मग आता का आहे तर कारण आहे, म्हणून why, why did they tell us.
त्यांनी आपल्याला का सांगितले? Why did they tell us? तर आता आपण पुढचा कर्ता घेऊया आणि क्रियापद पण दुसरं घेऊया, जसं की तो म्हणाला. आता हे एकदम सिंपल वाक्य घेतलंय आपण. तो म्हणालासाठी आपण कसं घेणार? तो साठी आपण ही घेत असतो मित्रांनो. म्हणालासाठी सेड, मगाशी मी म्हटलं होतं. सो he said. आता तो तिला म्हणाला असं असेल तर तो तिला म्हणाला, he said to her असं आलं असतं. आणि तो तिला नाही म्हणाला, हे वाक्य कसं येईल मित्रांनो? आता आपल्याला लगेच पाठ झालं असेल, हीच्या नंतर did not. So तो तिला नाही म्हणाला, he did not say, he did not say to her. तो तिला नाही म्हणाला, काहीच नाही म्हणाला. He did not say anything to her, काहीच नाही. सो तो तिला म्हणाला का? आता तो तिला म्हणाला का असेल, शेवटी का असेल तर did did सुरुवातीला घ्यायचं मी सांगितले. सो did घेतला, कासाठीच डीड आले लक्षात घ्या. आणि did he did he say to her, did he say to her. बघा या ठिकाणी तो तिला म्हणाला का, did he say to her. आता प्रश्न पुढचा महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजे तो तिला काय म्हणाला. आता तो तिला काय म्हणाला हे यायचं असेल तर did he say to her हे आलं पाहिजे. आणि काय साठी आपल्याला काय घ्यायचं आहे, व्हॉट. आपल्याला माहिती आहे की व्हॉट म्हणजे काय, व्हॉट म्हणजे काय, What did he say to her, what did he say to her. म्हणालासाठी काय आहे बघा, म्हणालासाठी तर सेच आहे, पण भूतकाळी रूप इथं डीड घ्यायचं आहे, सहाय्यकारी क्रियापद. So what did he say to her, आणि व्हॉट काढला did he say to her, तर त्याचा अर्थ होतो तो तिला म्हणाला का. किंवा आपण इथंच प्रश्नचिन्ह देतो बघा, तो तिला म्हणाला बघा, पण खरा प्रश्न कसा असतो की शेवटी का म्हणायला पाहिजे, तो तिला म्हणाला का. एखादा बोलण्यासाठी तो म्हणेल की तो तिला म्हणाला, तर हे फुलस्टॉप पण होईल, he said to her हे स्टेटमेंट पण होईल. पण क्वेश्चन करायचं असेल तर का लिहिणं जरुरी आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर पुढचं वाक्य आहे, तर अशा पद्धतीने ही पासून सुरू झालेले पाच वाक्य आपण बघितले. आता शी पासून सुरू होणारे पुढचे पाच वाक्य मित्रांनो बघूया आपण. चला लगेच. तिने त्याचे आभार मानले. बघा आता आभार मानल्यासाठी येणार आहे thank. आभार मानल्यासाठी एकच वर्ब आहे thank, आणि तिने साठी शी. तर हे वाक्य कसं होईल, शी थँक्ड, शी thanked him. तिने त्याचे आभार मानले, त्याच्यासाठी हिम घ्यायचे. She thanked him. तिने त्याचे आभार नाही मानले. आता नाही असेल तर पुन्हा did not. She did not. आता did not फक्त सिम्पल पास्टमध्ये निगेटिव्हमध्ये येतो मित्रांनो, लक्षात असू द्या. She did not thank him. इथं आता thank आलं, ईडी निघून गेला डीड आल्यामुळे. She did not thank him. तिने त्याचे आभार मानले का? आता मानले का असेल तर डीडने सुरुवात होणार. शेवटी जर का आला, बघा कुठल्याही वाक्याच्या शेवटी का आला तर त्या ठिकाणी डीड वापरायचं आहे सुरुवातीला. So did she did she thank, तिने आभार मानले का त्याचे? So did she thank him, did she thank him. तर बघा मित्रांनो, हे अशा पद्धतीचं वाक्य आहे. चला बघूया पुढचं वाक्य. तिने त्याचे आभार का मानले? Why did she thank him. बघा मित्रांनो, आधीचंच वाक्य आहे पण त्याला आधी वाय जोडायचं आहे. Why did she thank him, why did she thank him. तिने त्याचे आभार कसे मानले? आता व्हायच्या ऐवजी हाऊ, कसे. How did she thank him, how did she thank him. तिने त्याचे आभार कसे मानले? How did she thank him. तिने त्याचे आभार कधी मानले? पुन्हा पहिलाच शब्द चेंज करायचा आहे आपल्याला मित्रांनो. कधी मानल्यासाठी व्हेन येणार, काळदर्शक शब्द. When did she thank him, when did she thank him. तर अशा पद्धतीने आज आता शी वरून आपले पाच वाक्य झाले. नवीन वर्ब घेतलं thank. आता आपण पुढचा जो कर्ता आहे तो आपण एखाद्याचं नाव घेऊया. उदाहरणार्थ पिंकी, आणि क्रियापद घेऊया हाक मारणे. तर हाक मारण्यासाठी क्रियापद आहे कॉल. हाक मारण्यासाठी क्रियापद आहे कॉल. तर पिंकीने तुला हाक मारली. साध्या भूतकाळातले हे सगळे वाक्य होते मित्रांनो आजचे आपल्या भागातले चाळीस वाक्य. सो पिंकीने तुला हाक मारली. Pinky called you, Pinky called you. पिंकीची स्पेलिंग तुम्ही वाय पण लिहू शकता, इथं आय पण लिहू शकता, तुम्हाला जसं आवडेल तसं लिहा. Pinky called you, पिंकीने तुला हाक मारली. त्याच्यानंतर पिंकीने तुला हाक नाही मारली. सो पिंकी did not येणार इथं.
Pinky did not call you. Pinky did not call you. इथे ईडी निघून जाणार डीड आल्यामुळे. पिंकीने तुला हाक मारली का? शेवटी का आला? तर आता विसरायचंच नाही मित्रांनो, तुमचं पाठ झालं असेल, वाक्यामध्ये डीड पहिले येतो. सो did Pinky, एखाद्याचं नाव आहे म्हणून पी कॅपिटलच लिहायचा. Did Pinky call you? पिंकीने तुला हाक मारली का? शेवटी का असेल तर आधी डीड येतो. हे पाठ करून टाकू आपण आता. त्याच्यानंतर पुढचं वाक्य आहे मित्रांनो, पिंकीने तुला हाक केव्हा मारली? आता फक्त पहिले एक एक शब्द लावत जायचा आहे मित्रांनो. आता डीडच्या ह्या पूर्ण वाक्याच्या आधी केव्हा आहे म्हणून व्हेन वापरायचं आहे. When did Pinky call you? When did Pinky call you? When did Pinky call you? When did mother call you? When did father call you? नाही का, तुला वडिलांनी केव्हा हाक मारली? When did, मी तुला केव्हा हाक मारली? So when did I call you? बघा या ठिकाणी. सो पिंकी तुला, पिंकीने तुला हाक कशी मारली? तर या ठिकाणी हाऊने सुरुवात होईल मित्रांनो. कशी म्हणजे कसा, कशी, कसे, how. So आणि वाक्य तेच राहणार आहे मित्रांनो. How did Pinky call you? How did Pinky call you? तर बघा मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण सिंपल पास्टचे जे वाक्य आहेत ते आपण कशा पद्धतीने आपण विविध प्रकारे बोलू शकतो तर ते आपण आजच्या भागामध्ये पाहिले. तुम्ही क्रम हाच ठेवा मित्रांनो, ह्याच क्रमाने शिकण्याचा प्रयत्न करा. करता सुद्धा तुम्ही I, we, you, they, he, she, it आणि नेम एखाद्याचं नाव ह्या पद्धतीने करता पाठ करा. प्रत्येक ठिकाणी व्हर्बला चेंज करा आणि हेच वाक्य तुम्ही अजून वेगळ्या प्रकारे सुद्धा बोलू शकता मित्रांनो. तर आजच्या भागामध्ये आपण दोनशे वीस वाक्यांपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि याच वाक्यांची सिरीज आहे, एक नंबरपासून तर दोनशे वीसपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. तर तुम्ही आधीचे सुद्धा ते वाक्य नक्की बघा, कारण ते जर तुम्ही बघितले तर तुम्हाला अज अधिक इंग्लिश बोलण्यासाठी तुमचा नक्की जास्त सराव होईल. आणि चॅनलमध्ये आपल्याकडे भरपूर प्लेलिस्टमध्ये व्हिडिओ टाकलेले आहेत, ते पण तुम्ही बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तो भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.